राज्याचे लोकप्रिय लोकनेते, उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे तसेच संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, युवासेना प्रमुख पूर्वेशजी सरनाईक, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेशजी चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली जुने नाशिक, वडाळा नाका, रेणुका नगर येथे युवासेना महानगर प्रमुख तथा आरोग्य समिती सदस्य दिगंबर नाडे यांच्या वतीनं भव्य मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, शिवसेना उपनेते तथा जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, आमदार सुहास अण्णा कांदे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख राजू लवटे, महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे, रुपेश पालकर, अभिषेक चौधरी, योगेश बेलदार, ॲडव्होकेट श्यामला दीक्षित, युवती सेना प्रमुख हर्षदा गायकर, माजी नगरसेविका समीना मेमन, विक्रम नागरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी शहरातील नामांकित हॉस्पिटलतर्फे रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये मधुमेह, बीपी, जनरल तपासणी, गुडघ्यांचे ऑपरेशन, डोळे तपासणी, लहान मुलांचे आजार शस्त्रक्रिया, कर्करोग, क्षयरोग आदींची तपासणी करण्यात आली. महात्मा फुले जनआरोग्य योजना माहिती मनपाचे आरोग्य पथक उपस्थित होते. परिसरातील हजारो नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा काल 9 तारखेला वाढदिवस होता. या अगोदर युवा नेते, युवा संसद खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांचा 4 तारखेला वाढदिवस झाला. या दोन्ही वाढदिवसाचं औचित्य साधून युवा सेनेच्या वतीने महाराष्ट्रभर लोकसभा निहाय वेगवेगळे शिबिरं, वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवले जात आहेत. नाशिक या महानगरामध्ये सुद्धा दिगंबर नाडे, जे युवा सेनेचे प्रमुख आहेत इथले, त्यांनी एक मेडिकल कॅम्प या ठिकाणी आयोजित केला आहे आणि मला खात्री आहे की या कॅम्प जो आहे हा नाशिककरांसाठी फायद्याचा असणार आहे आणि प्रत्येक जे प्रभाग आहे, विभाग आहे, प्रत्येक विभागामध्ये, प्रभागामध्ये असे कार्यक्रम युवा सेनेच्या वतीने होतील. या नाशिककरांच्या वतीने, या कार्यक्रमाच्या वतीने मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना वाढदिवसाच्या नाशिकच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज खरं तर युवा महाराष्ट्र विजय दौऱ्याची आज नाशिक शहरापासून सुरुवात झाली आहे. नाशिक लोकसभेमध्ये 3 दिवसाचं नियोजन आहेच आणि त्या माध्यमातून आज आमचा पहिला आणि अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम म्हणजे युवा सेनेच्या माध्यमातून भव्य महाआरोग्य शिबिर इथे ठेवण्यात आलं आणि दिगंबर भाऊ नाडेंच्या माध्यमातून इथे सगळं नियोजन झालं. मला यात आवर्जून सांगायचं वाटतं की तुम्ही आरोग्याचं शिबिराचं स्वरूप बघा, त्यामध्ये कॅन्सरसाठी असेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीकांतजी ज्यांचं फाउंडेशन ज्या कामासाठी खूप महत्त्वाचं काम करतं असं जे आहे ते छोट्या मुलांच्या हार्टला होल असतं, त्या होलचं शिबिर इथे आहे. त्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने TB आजार असेल, डेंग्यू मलेरिया आजाराची जी लक्षणं वाढत आहेत, त्यानंतर रक्तदान शिबिर असेल, अनेक अशा महत्त्वाचे घटक की जे आता महिलांमध्ये पण आपण बघतोय की गर्भपिशवीचे कॅन्सर असतील, या सगळ्या संख्येमध्ये जी वाढ होत चालली आहे, परंतु हा आजूबाजूचा एरिया आहे, हा सर्वसामान्य एरिया आहे, त्या लोकांना तिथे जाऊन तपासणी करणं शक्य नाही, म्हणून दिगंबरभाऊ नाडेंच्या माध्यमातून, युवा सेनेच्या माध्यमातून आज इथे महाआरोग्य शिबिर संपन्न होत आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या दिवसाची सुरुवातच म्हणजे शिबिराच्या पहिल्या दिवसाची सुरुवात इतकी योग्य पद्धतीने झाली आहे. त्यामुळे निश्चित मला खात्री आहे की बाळासाहेब ठाकरेंना जे अनुसरण होतं शिवसेनेकडनं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या अनुषंगातनंच युवा सेना ही पूर्वजांच्या माध्यमातून काम.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.